jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर कारवाईसाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या प्रतिमेला सकल मराठा समाजाच्या वतीने अहिल्यानगर शहरात दुग्ध अभिषेक करण्यात आला. तसेच वाल्मिक कराड व मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली आहेत. तर मुंडे यांनी नैतिकता बाळगून तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. बदलत्या पर्यावरणाच्या दृष्टीने महाराष्ट्र परिवहन महामंडळाने इंधन बचत सप्ताह किंवा इंधन बचत महिना साजरा न करता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस इंधन बचतीचे उद्दिष्ट ठेवून काम करावे असे आवाहन अगस्ती महाविद्यालयाचे शिक्षक घनश्याम माने यांनी केले आहे. अकोले आगाराच्या वतीने सुरू असलेल्या इंधन बचत मासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने ते बोलत होते. संगमनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वन विभागाचे क्षेत्र आहे व कार्यक्षेत्राच्या मते वन विभागाचे संरक्षण व संवर्धन होण्यासाठी संगमनेर आणि अकोले तालुक्यातील वनक्षेत्रात स्वतंत्र वन विभागाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुंबई येथील मंत्रालयात वनमंत्री नाईक यांची आमदार खताळ यांनी भेट घेत वन विभागातील स्वतंत्र उपवन विभागालगत असणाऱ्या वन विभागांमध्ये समायोजन करण्याबाबतचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा व या उपविभागांना स्वतंत्र वन विभागाचा दर्जा देऊन त्यावर विभागीय वन अधिकारी दर्जा अधिकाऱ्यांच्या पदस्थापना करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नुकताच रद्द झालेला Pune Nashik semi high speed railway मार्ग सध्याच्या रेल्वे मार्गाच्या पश्चिमेकडे अकोले जुन्नर तालुक्यातून नेण्याची गरज आहे. त्याबरोबरच शिर्डी अकोले शहापूर या रेल्वे मार्गाच्या प्रस्तावालाही गती देण्याची गरज आहे. अकोल्याच्या विकासासाठी हे दोन्हीही रेल्वे मार्ग होणे आवश्यक आहे. त्यासाठी आमदार व शिर्डीच्या खासदारांनी या प्रश्नी लक्ष द्यावे असे जनतेतून सूर उमटत आहेत. राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ शिवारात आयोजित दोन दिवसीय जिल्हास्तरीय तबलिगी इज्तेमाची मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे. जिल्हाभरातून जवळपास ऐंशी हजारांहून अधिक मुस्लिम बांधवांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतलाय. प्रमुख वक्ते मुस्लिम धर्मगुरू मौलाना अब्दुल बारी यांनी इस्लामिक जीवनशैली, मोहम्मद पैगंबर यांचे विचार व सहा सिफात या मूल्यांवर बयान केले आहे. बयानाच्या समाप्तीनंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आणि आपल्या भारत देशासह जगात शांतता नांदावी व सर्वांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील भालगाव येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जुगार अड्ड्यावर छापा टाकत सुमारे अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त करत पंधरा जणांवर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील भालगाव फाटा येथे हॉटेल सम्राटच्या बाजूला असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकला असता एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपयांची रोख रक्कम व मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेल्या पाणी योजनांच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत केंद्र सरकारच्या समितीने याबाबत थर्ड पार्टी ऑडिट करावे अशी मागणी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे खासदार निलेश लंके यांनी शुक्रवारी नवी दिल्ली येथे पत्राद्वारे केली आहे. पत्रात नमूद करण्यात आले आहे, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मंजूर एकोणऐंशी योजनांपैकी नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील दहा योजना पूर्ण झाल्या आहेत व या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथील राज्यस्तरीय ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या तीन दिवसीय वार्षिक यात्रोत्सवाची बुधवारी येथील मानाच्या काठ्यांच्या मिरवणुकीनंतर व शासकीय महापूजेनंतर शांततेत उत्साहात सांगता झाली. बुधवारी यात्रेचा शेवटचा व मुख्य दिवस असल्याने पहाटेपासूनच खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. पाथर्डी तालुक्यातील हनुमान टाकळी परिसरात वृद्धा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी जेरबंद केले. त्यांच्याकडून पंचवीस लाख एक हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळू भानुदास जाधव, संतोष भानुदास जाधव असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. साईबाबा संस्थांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना महाराष्ट्र दुकाने व आस्थापना या अधिनियमांप्रमाणे रजा व सुट्ट्या पूर्ण लक्षी प्रभावाने तात्काळ लागू करण्याच्या सूचना साई संस्थानने B V G India limited Pune तसेच इतर ठेकेदार कंपन्यांना द्याव्यात अशी मागणी साईबाबा संस्थान असंघटित कर्मचारी संघटनेने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.